नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि गाण्याचं नाव आहे Poyri Nangun geli maal. गाण्याचं नाव आहे पोयरी नांगून गेली मालं. हे गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Darshana Zirva आणि Mahesh Umbarsada. प्रोड्युसर आणि लिरिक्स आहे सुनीत राठोड, सिंगर आहे मिस्टर परेड, म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे कौशिक वाडे, रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे SMG studio Saiwan. Special thanks Rahul Salkar आणि विक्रम शेलार. प्रोड्युसर आहे निलेश राठोड, डायरेक्टर आहे सुनीत राठोड, सपोर्टिंग कास्ट आणि डान्सर आहे बलिराम वाडान, सुप्रिया भोईर, साक्षी डोंगरकर आणि हितेन इभाड. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे राहुल सालकर आणि विक्रम शेलार. स्टोरी आहे सुनीत राठोड, थंबनेल आहे Vikram Shelar. Special thanks Jitesh Rathod, Sunita Tumbade, Sonali Rathod आणि भाग्यश्री राठोड. Thanks Ankush Zirva. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं सुनीत राठोड या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.